सांगलीतून 5 दिवसांपासून सुरू असलेलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचं बेमुदत उपोषण स्थगित करण्यात आलंय. उदय सामंत यांच्या भेटीनंतर उपोषणाला स्थगिती देण्याचा निर्णय घेण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत बैठकीचं आयोजन करण्याचं आश्वासन उदय सामंत यांनी दिलं. उपोषण मागे घेण्याची विनंती उदय सामंत यांनी केली.
आमच्या समाधानकारक या गोष्टी सगळ्या जर नाही झाल्या तर दुसरं जे उपोषण असेल माझं ते नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या काठावरती असेल. जोपर्यंत त्या मुलांना हक्काची भाकर मिळत नाही तोपर्यंत हा माझा लढा असणार आहे. खात्री एकनाथ शिंदे साहेब आणि उदय साहेब शिंदे साहेब खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला 5 जणांच्या आंदोलनामध्ये फलित प्राप्त झालं की एक कॅबिनेट मंत्री या ठिकाणी आले, त्यांनी स्वतः शब्द दिला.
5 दिवसाच्या आंदोलनात काय मिळवलं तुम्ही? काय मिळालं तुम्हाला?
ज्यांना भेटण्यासाठी आम्ही व्याकुळ होतो, मुंबईमध्ये आझाद मैदानात ते आंदोलन केलं तेव्हा कुठं आमची दखल घेतली नाही, पण आज त्यांनी स्वतः या ठिकाणी आले आणि आम्हाला शब्द दिला, आमची भेटीचं आश्वासन दिलं आणि 2 दिवसात eknath shinde साहेबांसंग मिटिंग लावतो म्हणून सांगितलं.
शेवटी शासन म्हणून आमची जबाबदारी आहे की अशा आंदोलकांना आम्ही भेटलं पाहिजे, त्यांच्या शंकांचं निरसन केलं पाहिजे आणि त्यांनी एक शासन स्तरावर बैठकीचं आयोजन करावं असं महाराजांनी देखील सांगितलेलं आहे. महाराज देखील उपोषणाला बसलेले होते, तर त्यांच्या विनंतीला आणि सूचनेला मान देऊन 15 दिवसाच्या आत एक बैठक लावण्याचा नक्की नियोजन माझ्याकडनं केलं जाईल. त्या संदर्भामध्ये मी शासनाच्या मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी देखील बोलेन आणि याच्यातनं सकारात्मक निर्णय होण्यासाठी प्रामाणिकपणानं.